बायको म्हणाली की बरेच दिवस मासे खायला कुठेच गेलेलो नाही. आता हा विषय किती गंभीर आहे हे ज्यांचं लग्न झालंय त्यांना बरोबर कळेल. म्हणून गुगलवर मी best sea food restaurant in Ratnagiri असं सर्च केलं आणि पहिलं नाव आलं ते हॉटेल आमंत्रणचं. 2001 पासून हे रत्नागिरीतील एक नामवंत रेस्टॉरंट आहे. आम्ही ऑर्डर केली होती 3 in 1 surmai thali, ज्यामध्ये रवा फ्राय, ब्राऊन ग्रेव्ही आणि ऑरेंज ग्रेव्ही असे तीन प्रकारचे सुरमईचे पीस मिळतात. तसेच कोळंबी लोणचं, कोलिम फ्राय, तिखलं, फिश करी, भात, कोळंबी पुलाव, चपाती किंवा भाकरी, सोलकडी, तिवळ आणि स्वीट डिश म्हणून गुलाबजाम आणि आमरस पण मिळतो. पण मी सगळ्यात पहिल्यांदा भाकरीसोबत सुरमई रवा फ्राय खाल्ला. वा, सुख, आनंद, सर्व काही पहिला घास खाऊनच मिळालं. मग त्यानंतर प्रत्येक पदार्थ टेस्ट करून कोळंबी पुलाव आणि फिश करी राईस खाल्ला आणि मनसोक्त सोलकडी प्यायलो. तर ही थाळी दोन व्यक्तींसाठी आहे आणि चव तर अप्रतिम आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा 3 in 1 surmai thali खायला हॉटेल आमंत्रणला नक्की भेट द्या. डिटेल.